सकाळी तुळशीला पाणी घालताना म्हणा हे मंत्र, तुमच्या घरात होईल भरभराट. हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाचे खूपच महत्त्व आहे. तुळशीच्या रोपाला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि असे म्हणतात की भगवान विष्णूंना सुद्धा तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णूंच्या पूजेचा प्रसाद अर्पण केला जात नाही. असे मानले जाते की तुळशीला पाणी घालणे खूपच शुभ आहे आणि त्यामुळे घरात सकारात्मकता येते. तुम्हाला हे माहीत आहे का? तुळशीला पाणी घालताना एका मंत्राचे पठण करायचे असते. हा मंत्र कोणता आहे याचीच सविस्तर माहिती आपण या लेखात पाहणार आहोत. धार्मिक ग्रंथांनुसार जर तुळशीला पाणी घालताना ओम ओम या मंत्राचे अकरा किंवा एकवीस वेळा जप केला तर वाईट नजरेपासून बचाव होतो. त्याचबरोबर घरात धन व धान्य यांची वृद्धी होते. विष्णू भगवानच्या पूजेला तुळशीची पाने अर्पण करण्यासाठी तुळशीची पाने तोडताना ओम सुभद्राय नमः मातस्तुलसी गोविंद हृदयानंदकारिणी नारायणसी पूजार्थ चिनोमित्वा नमोस्तुते या मंत्राचा जप करावा. यामुळे पूजेचा दुहेरी फायदा मिळतो. जीवनात सफल किंवा यशस्वी होण्यासाठी महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी अधिव्याधी हरानित्य तुलसी त्व नमोस्तुते या मंत्राचा जप करावा. जर कोणाला वाईट नजर लागली असेल तर त्याच्या डोक्याकडून पायापर्यंत सात तुळशीची पाने आणि सात काळी मिरीचे दाणे एकवीस वेळा उतरवून घ्या आणि ते नदीच्या वाहत्या प्रवाहात सोडून द्या. त्यामुळे वाईट नजरेपासून बचाव होईल. आपल्या हिंदू धर्मात संध्याकाळी तिन्ही सांजेला तुळशीसमोर दिवा लावण्याची प्रथा आहे. तुळशीची पूजा करताना शुद्ध देशी तुपाचा दिवा जरूर लावा. त्यामुळे तुमच्या घरातील सकारात्मकता वाढेल आणि घरात समृद्धी येईल. हिंदू धर्मात तुळशीच्या वनस्पतीला मोठे महत्त्व आहे. असे म्हणतात की भगवान विष्णूचे अवतार श्रीकृष्ण यांनी तुळशीला पृथ्वीवर आणले. तुळशीच्या पानांशिवाय कृष्ण नैवेद्य सेवन करत नाही. भगवान विष्णूंना तुळशीचे पाणी घालताना त्यात चंदन मिसळा, त्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतील आणि घरात समृद्धी येईल. आता तुळशीचे काही नियम पाहूया. तुळशीचे काही नियम आहेत, त्याचे पालन करणे बंधनकारक असते. त्या नियमांचे अचूक पालन केले तरच तुळशी, विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा कृपाशीर्वाद तुम्हाला कायम लाभेल. म्हणून अनावधानाने देखील तुळशीच्या रोपाबाबत पुढील चुका करू नका. तुळशीला रविवारी आणि एकादशीच्या दिवशी पाणी घालू नका. येत्या सोमवारी एकादशी असल्याने हे दोन्ही दिवस सलग येत आहेत, त्यामुळे दोन दिवसात तुळशीचे रोप मान टाकणार नाही अशा बेताने ठिबक सिंचन सदृश सोय करून ठेवावी. या दिवशी पाणी न घालण्याचे कारण या दोन्ही दिवशी तुळशी माता भगवान विष्णूंसाठी व्रत करते, उपास करते अशी श्रद्धा आहे.
त्यामुळे या दिवशी तुळशीला पाणी घालून तिचे व्रतभंग होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. तुळशीला जास्त पाणी घातले तर ती मरते. आपले पूर्वज रोज तुळशीला पाणी घालत होते, पण तेव्हा घरादारात तुळशीचे वृंदावन असे. मोठ्या वृंदावनात पेलाभर पाणी सहज शोषले जात असे. परंतु आपण लावलेले रोपटे छोटेसे असते आणि त्यावर पाण्याचा मारा केला तर ते मरते. म्हणून तुळशीला सुरुवातीला व्यवस्थित पाणी घातल्यानंतर रोज माती भिजेल एवढेच पाणी घालावे.